आज आपल्यासोबत अ, सिद्धेश्वर स्वामी आहेत. तुम्ही म्हणाल हे सिद्धेश्वर स्वामी कोण? सोप्या भाषेत सांगतो, कोर्टामध्ये प्रत्येक माणूस स्वामीला ओळखतो. प्रत्येक वकिलाला त्यांचे कितीही सहाय्यक असले तर स्वामीशिवाय त्यांची सहाय्यता पूर्ण होत नाही. असे सिद्धेश्वर स्वामी अत्यंत सामान्य माणूस. त्यांचा परवा वाढदिवस होता. मात्र या वाढदिवसाच्या अगोदर त्यांनी आपले ज्यांना ते आपले आधारस्तंभ, प्रेरणास्त्रोत मानतात अशा पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार अमर हबीब यांची त्यांनी चर्चा केली. त्यांच्या चर्चेनंतर त्यांनी आपल्या वाढदिवसासाठी पुष्पगुच्छ वगैरे कुठलाही असा न करता मला एका अनाथ मुला अनाथालयाला मदत करायची, जी मदत द्यायची तुम्ही द्या असे आव्हान केल्यानंतर त्यांच्याकडं एकोणीस हजारच्या पेक्षा जास्त रक्कम जमा झाली. त्यानंतर त्यांनी वाढदिवसाचे आपले स्वतःचे त्यामध्ये ॲड करून जवळपास एकवीस हजार रुपये एका अनाथालयाला त्यांनी दिले. नेमके कोणते अनाथालय आहे, त्यांनी का तो निर्णय घेतला, या संदर्भात आपण थेट त्यांच्याशी चर्चा करू.
मी दिवाळीनंतर बीड येथील पाली जेथे दत्ता बारगजे यांचे एक अनाथालय आहे, आनंददेव आनंदग्राम म्हणून, त्या ठिकाणी आम्ही भेट दिली असता त्यातील वातावरण पाहून त्यावेळेस आम्ही सगळं पाहून पाहून घेतलं. त्यानंतर गेल्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी एका याच्या बाधित महिलेनं एका मुलास जन्म मुलास किंवा मुलीस जन्म दिलेला आहे, पण त्या महिलेस दूध येत नसल्यामुळे त्यांनी पोस्ट केल्यामुळे की आठवड्याला आम्हाला सहाशे ते सातशे रुपये खर्च येत आहे, तर काहीतरी मदत करा. त्यास ही करून पाहून मी अमर हबीब काकांशी चर्चा करून मी ती सोशल मीडियावर माझ्या पोस्ट केली. त्यास आव्हान म्हणून वकील संघाचे सदस्य म्हणजे आमचे सर्व वकील मंडळी, बाहेरचे आणखीन बरेच जण यांनी मला मदत केली. अशी एकूण एकोणीस हजार पासष्ट रुपये रक्कम जमा झाली होती. त्यामधील मी काही माझी रक्कम ॲड करून आज एकवीस हजार रुपये इन्फंट इंडिया या त्यांच्या बँकेच्या खात्यावर मी पाठवून दिलेली आहेत.
म्हणजे हा तुम्हाला जो एक या संस्थेला द्यावंसा वाटलं, नेमकं त्या संस्थेमध्ये असं काय तुम्ही पाहिलं?
तिथं याच्या विभाजित अनेक मुले आहेत, त्या ठिकाणी वृद्ध आहेत, अनाथ मुले आहेत आणि तिथलं कार्य पाहता त्यांना बाहेरून बहुतेक काहीतरी जास्त मदत असं कोणी करीत नाही, त्यामुळे मला ते वाटलं होतं. आणि हे वाटलं मला दोन महिन्यापूर्वीच वाटलं होतं. त्यावेळी मी अमर काकाशी चर्चा केली होती, त्यांच्याशी बोललो. त्यानंतर मी मेसेज टाकला, मला अनेकांनी प्रतिसाद दिला. नव्हे तर मला मुंबईहून एका व्यक्तीनं माझं सोशल मीडियावरील पोस्ट पाहून त्यांनी सुद्धा सो पाचशे रुपये मला पाठवले. समजा पैसे किती पाठवले याला महत्त्व नाही, पण मला त्यांनी मदत केली.